बोरीतील दुर्घटनेने गाव हादरले, वृद्धाचा मृत्यू, पोलिसांचा तपास सुरू. बोरी एक शहर गाव, सकाळची वेळ, नेहमीप्रमाणे राष्ट्रीय महामार्गावरची धावपळ सुरूच. वाहने वेगाने पुढे जात होती आणि त्याच दरम्यान एक असा क्षण आला ज्याने संपूर्ण गावाला हादरवून टाकलं. बोरीपासून साधारण एक किलोमीटर अंतरावर असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर आज एक भीषण घटना घडली. कचरुबा दगडूबा भारशंकर, वय पंचाहत्तर वर्ष, जवळा खुर्द येथील रहिवासी. एखाद्या सामान्य दिवसाप्रमाणे ते बँकेत पगार काढण्यासाठी आले होते. हातात कागदपत्रे, शांत चाल, जीवनातील रोजच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ते रस्ता ओलांडत होते. परंतु त्याच क्षणी दूध घेऊन जाणारी एम एच बावीस ए एच पस्तीस त्रेचाळीस ही चारचाकी उसळी मारत पुढे आली आणि क्षणार्धात सर्व काही संपलं. धडक इतकी जबरदस्त होती की कचरुबा भारशंकर यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना इथेच थांबलेली नव्हती. तेच वाहन काही पावलांवर असलेल्या एम एच अडतीस ए एच एकावन्न अठ्ठावन्न या मोटरसायकलला धडकले. मोटरसायकलवर अविनाश दळवी वय चोवीस वर्ष, अनिता लाखुळे वय तेहतीस वर्ष आणि छोटासा सुरेश लाखुळे वय सात वर्ष हे तिघे होते. धडक प्रचंड, शरीर जमिनीवर आपटले. अविनाश गंभीर जखमी, अनिता आणि सुरेश किरकोळ जखमी. तब्बल काही मिनिटात आजूबाजूचे लोक घटनास्थळी जमा झाले. कुणी पाणी आणले, कुणी अँब्युलन्सला फोन केला आणि जखमींना धावत पळत बोरी ग्रामीण रुग्णालयात पोहोचवण्यात आले. नंतर त्यांना पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. त्या दरम्यान घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचले पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे, बीट जमादार दिलावर खान तसेच सय्यद रफिक, गयासौद्दीन सय्यद आणि प्रकाश मोरे यांच्या पथकाने पाहणी केली. रस्त्यावर अजूनही तुटलेल्या काचेचे तुकडे, मोटरसायकलचे वाकलेले पार्ट्स आणि लोकांच्या डोळ्यातून पसरलेली भीती सर्व काही या अपघाताची साक्ष देत होते. स्थानिकांची नाराजीही स्पष्ट दिसून येत होती. बँक गावाबाहेर असल्याने ज्येष्ठ नागरिक, महिला, अपंग ग्राहक रोज जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडतात आणि आज त्या भीतीचे सत्य झालं होतं. कचरुबा भारशंकर यांचा मृतदेह रुग्णालयात नेला जात होता आणि मागे उरली होती फक्त शांतता आणि एक वेदनादायी प्रश्न, एका रस्त्यावरील निष्काळजीपणाने किती जीव द्यावे लागणार? Dhumakul Maharashtra News सोबत प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.